पाकिस्तानी सेनेकडून ड्रोन फोर्सची तयारी सुरू झाली आहे. 1000हून अधिक ड्रोन तयार करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. तुर्कस्तान, चीन आणि इराणकडून मानवरहित ड्रोन मागवण्याची तयारी पाकिस्ताननं सुरू केली आहे. ड्रोन हल्ल्यासाठी पाकिस्ताननं तयारी सुरू केलेली आहे. आत्ताची महत्त्वाची बातमी, पहलगाममध्ये पर्यटकांवर दहशतवादी हल्ला झाल्यानंतर भारतानं आक्रमक भूमिका घेतलेली होती. भारतानं पाकिस्तानची कोंडी करण्याचा प्रयत्न केलेला आहे. सिंधू जल कराराला स्थगिती दिलेली आहे आणि त्याचबरोबर पाकिस्तानी नागरिकांचे व्हिसा रद्द केलेले आहेत. त्याचबरोबर आंतरराष्ट्रीय स्तरावर पाकिस्तानला एकटे पाडण्याचे प्रयत्न भारतानं केल्यानंतर आता पाकिस्तान घाबरलेला आहे आणि पाकिस्तानच्या सेनेनं ड्रोन फोर्सची तयारी सुरू केली आहे. 1000हून अधिक ड्रोन तयार करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. तुर्कस्तान, चीन आणि इराणकडून मानवरहित ड्रोन मागवण्याची तयारी सुद्धा सुरू केलेली आहे. ड्रोन हल्ल्यासाठी पाकिस्ताननं ही तयारी सुरू केलेली आहे. मात्र विचार करता पाकिस्तान आणि भारताचा जर संरक्षण सामर्थ्याचा जर विचार केला तर पाकिस्तान हा कित्येक पटीनं कमकुवत आहे, कारण भारताचं संरक्षण दलाचं सामर्थ्य हे खूप मोठं आहे. मात्र तरी सुद्धा घाबरलेल्या पाकिस्तानानं आता ड्रोन हल्ल्यासाठी तयारी सुरू केली आहे.